कोयना धरण परिसरात पावसाची रिमझिम सुरूच. धरणात सत्याऐंशी पॉईंट तीस टीएमसी पाणीसाठा. धरण ब्याऐंशी टक्के भरले. धरणात आवकही सुरूच. कोयना धरण परिसरातील पावसाची रिमझिम कायम असून धरणात सत्याऐंशी पॉईंट तीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरण ब्याऐंशी टक्के भरले असून धरणात सध्या आठ हजार एकशे पस्तीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले असून सांडव्यावरून सुरू असलेला विसर्ग बंद झाला आहे. पायथा विद्युत गृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक कमी झाल्याने धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग बंद करण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात तीस, नवजा परिसरात छप्पन्न तर महाबळेश्वर परिसरात अठ्ठेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातून विसर्ग बंद झाल्याने नदीकाठच्या लोकांना दिलासा मिळाला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.